दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा दिगंबरा.
नमस्कार. श्री दत्तभक्तांसाठी कल्पतरू समान असलेले एक महन्मंगल दिव्य स्तोत्र श्री दत्तभावांजली या नावाचे परमपूज्य सद्गुरू श्री मामांना स्फुरलेले असे आज आपण बघणार आहोत. परमपूज्य श्री मामांनी श्री भगवंतांच्या व श्री सद्गुरूंच्या आदेशानुसार या दिव्यस्तोत्राची प्रथम आवृत्ती एकोणीसशे एक्क्याऐंशी साली प्रकाशित केली. श्री वामनराज प्रकाशनाचे फक्त सत्याहत्तर ओव्या असलेले हे दिव्यस्तोत्र आज पंधराव्या आवृत्तीद्वारे उपलब्ध आहे. याचा प्रकाशन क्रमांक तेरा असून मूल्य रुपये दहा आहे. परमपूज्य श्री शिरीषदादा सांगतात, श्री दत्तभावांजलीच्या नित्यवाचनाने अनेकांच्या अडीअडचणी चमत्काराप्रमाणे दूर झाल्याची उदाहरणे आहेत व याची पारायणे नियमितपणे करणारे साधक आज जगभर आढळतात.
विश्ववंद्य अवधूत निरंजन श्री दत्तात्रेय तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवभयवारण तुम्हीच ना. युगायुगी निज भक्त रक्षणा अवतरता प्रभु तुम्हीच ना. बालोन्मत्त पिशाच वृत्ती धारण करता तुम्हीच ना. महासतीचे सत्व पाहण्या भुवरी आला तुम्हीच ना. अत्रि अनसुयाश्रमी प्रकटला दत्त म्हणूनी तुम्हीच ना.
तरी सर्वांनी हे पुस्तक घेऊन व उपासना करून आपले मनोरथ साध्य करून घ्यावे. धन्यवाद.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद.